सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपल्या समोर यायचं कारण असं आहे की विटखेडा, कांचनवाडी, नक्षत्रवाडी या भागामधील एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये महानगरपालिकेने या वसाहतीच्या नागरिकांसाठी जे आरक्षण ठेवलं होतं त्या आरक्षणामध्ये विविध शाळा, रोड्स, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन, थिएटर असे बरेच काही आरक्षण, जवळपास पन्नासच्या आसपास आरक्षण या विभागातल्या नागरिकांसाठी ठेवली होती. परंतु आता तात्कालीन महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी ती सर्व आरक्षणं हटवून मनमानी पद्धतीनं बिल्डर्स लोकांच्या व इतर काही लोकांच्या संगनमताने नागरिकांसाठी असलेले सर्व आरक्षण काढून, ॲक्च्युली मला तर असं म्हणायचं, या रस्त्यावर पैठण औरंगाबाद सॉरी छत्रपती संभाजीनगर ते पैठण या रस्त्यावरील विटखेडा या गावामध्ये जाण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याला लागूनच जी जागा आहे, आता ही जागा म्हणलं तर गट नंबर बासष्ट बटे दोन या जमिनीवर थिएटरचं आणि फायर ब्रिगेडचं आरक्षण होतं. ते आरक्षण काढलं सुद्धा नाही. ती कशी माहिती झाली, काय माहिती झाली, कोणाला कळलं सुद्धा नाही. पण गेल्या दीड वर्ष दोन वर्षापासून गट नंबर बासष्ट बटे दोन इटखेड्यामध्ये काम चालू आहे बिल्डरशिपचं. मोठमोठे अपार्टमेंट तिथं बनत आहेत. याचा अर्थ असा होतो, की सध्या ते जमीन मालक व महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी पैशाची देवाणघेवाण झाली आणि आयुक्तांना त्यांना आश्वासन दिलं की या जमिनीवरचं आरक्षण मी काढतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही काम चालू करा. आणि ते काम चालू झालं. जर का समजा आयुक्तांना या जमिनीवर झालेलं आरक्षण हे हटवायचं आश्वासन यांना दिलं नसतं तर इथं बिल्डरचं काम चालू झालं नसतं. आज त्या ठिकाणी तुम्ही पहा, जवळपास सहा ते सात मजली इमारत उभा आहे आणि आरक्षण मिटवलं आता गेल्या दोन महिन्यामध्ये, पण तिथं काम चालू आहे कमीत कमी दीड दोन वर्षापासून. याचा अर्थ असा होतो की आयुक्तांनी याच्यामध्ये फार मोठी देवाणघेवाण केलेली आहे आणि हे काम चालू करण्यास सांगितलं आहे आणि ते आरक्षण कॅन्सल करून पण दिलेलं आहे. त्यामुळं इटखेडा, कांचनवाडी, नक्षत्रवाडी भागातील जे आरक्षण रद्द केलीत त्या आरक्षणामध्ये नक्कीच महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी घोटाळा व पैशाचा व्यवहार करून ही सर्व आरक्षणं हटवली गेली आहेत, असं माझं ठामपणे म्हणणं आहे आणि विश्वास पण आहे. कारण मी बघितलंय, ज्यावेळेस आरक्षण हटली चाळीस ते पन्नास या भागातील, अचानकच चाळीस ते पन्नास आरक्षण हटविली गेली आणि या भागामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बरेच नगरसेवक बिचारे आले गेले झाले, पण एवढा अभ्यास त्यांना नसल्यामुळं बहुतेक त्यांनी या प्रकरणात लक्ष घातले नाही. त्यांना पण माझी विनंती अशी आहे की आपल्या भागाचा विकास करत असताना जर आयुक्त आज आहेत उद्या नाही, पुढं कोण आहे माहीत नाही, पण आपल्यासाठी, समाजासाठी, नागरिकांसाठी जी आरक्षणं ठेवली होती ते अचानकपणे महानगरपालिकेला आलेले आयुक्त हे हटवतात आणि तुम्ही शांत बसता, हे चुकीचं आहे. त्यातल्या त्यात आमच्या वार्डाने ज्यांना महापौर बनवलं, चेअरमन बनवलं, ते सन्मानित नगर महापौर, आमचे जुने नगरसेवक महापौर, माजी महापौर नंदकुमार घोडेले हे अत्यंत अभ्यासू आहेत. त्यांनी पण यावर का बरं लक्ष दिलं नाही, ही मला शोकांतिका वाटते आणि त्यांनी यावर लक्ष द्यावं म्हणून मी लवकर त्यांना भेटणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेपुढं समस्त जनतेला घेऊन आंदोलन करण्यासाठी व हे आरक्षण त्वरित जशास तसे ठेवण्यासाठी.